तर सलग 7 वेळा संसदरत्न आणि 2 वेळा संसद महारत्न पुरस्कार मिळवणाऱ्या तसेच संसदेची प्रतिमा कायम जपणाऱ्या एका जबाबदार लोकप्रतिनिधी खासदार सुप्रिया सुळे तसेच खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासह 141 खासदारांचं निलंबन दिल्लीत हिवाळी अधिवेशनात करण्यात आलं. याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी नवी मुंबई sharad pawar गट जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष CR Patil यांच्या नेतृत्वात मोदी सरकारचा निषेध आंदोलन करण्यात आलं. नवी मुंबईतील वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे निषेध आंदोलन करण्यात आले. मोदी सरकार विरोधात यावेळी घोषणाबाजी देखील करण्यात आली. यावेळी sharad pawar गटाचे विविध पदाधिकारी, महिला कार्यकर्ते उपस्थित होते.
सांगितलं की देशामध्ये लोकशाही हा खतम होत चाललेला आहे, संपवण्याचं काम मोदी सरकार करत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या कांद्याविषयी प्रश्न असेल किंवा सदस्य भवनावर हल्ला झाला असेल आणि 141 इतिहासामध्ये पहिली गोष्ट घडलेली आहे का विरोधींचा आवाज बंद करण्याचं काम केलेलं आहे. असं जे सरकार करत असेल तर आपण लोकशाही जी बोलतो ती लोकशाही कुठे राहिली? बाबासाहेबांनी घटना बनवली, ते सर्व लोकांना अधिकार दिलेला आहे बोलण्याचा, आपला प्रश्न निर्माण करायचा, पण तेच मोदी आणि शाह सरकार ही लोकशाही संपवण्याचं काम करत आहे.
जो बोलेल त्याला दाबण्याचं काम करते का केंद्र सरकार?
पुढची भूमिका तुमची काय असेल?
जो बोलेल त्याला दाबण्याचं काम करते का केंद्र सरकार?
जो बोलेल त्याला दाबण्याचं काम करतोय.
100% जो ज्या सरकार विरुद्ध बोलेल त्याला जे दाबवण्याचं काम करतातच आणि ईडी आणि सीबीआय इन्कम टॅक्सच्या मार्फत पण त्यांना दाबण्याचं काम करते सरकार.
पुढची भूमिका तुमची काय असेल?
जर या असंच जर राहिलं मुंबईमध्ये जनआंदोलन करू, सर्व चक्काजाम करू आणि Modi सरकारच्या विरुद्ध लोकांना आम्ही जागृत करण्याचं काम करू.
Hello hello check check hello hello check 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 hello hello.
तर मोदी सरकार एक सामान्य माणसाचं राहिलेलं नाही. मन की बात बोलताय लेकिन पुरा कुछ करता नहीं.